गुप्त माहितीच्या आधारे वर्धा जिल्ह्यात गोवंश तस्करी विरोधात मोठी कारवाई करण्यात आली असता महाराष्ट्र राज्याचे प्राणी कल्याण अधिकारी राम नंदनवार यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली असून ज्यामध्ये 69 गोवंश तस्करीपासून वाचविण्यात आले आहेत. या कारवाईत वर्धा जिल्ह्यातील गौरक्षक हिंदू संघटना आणि पोलीस प्रशासन यांचा मोठा सहभाग राहिला आहे. पाहूया या संपूर्ण घटनेचा विशेष अहवाल. 24 मे 2025 रोजी रात्री राम नंदनवार, प्राणी कल्याण अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून वर्धा जिल्ह्यात मोठी गोवंश तस्करी उघडकीस आली आहे. नागपूर हैदराबाद रोडवर दोन वेगवेगळ्या वाहनांमध्ये तस्करी होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर वर्धा जिल्ह्याच्या सिंदी पोलीस स्टेशन अंतर्गत दोन आयसर वाहनांमध्ये एकूण 24 गोवंश आढळून आले असता त्याचप्रमाणे समुद्रपूर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात एक 10 चाकी वाहन थांबविण्यात आले, ज्यामध्ये 45 गोवंश आढळून आले. या दोन्ही कारवायांमध्ये एकूण 69 गोवंश कत्तलखान्यात नेण्यात येण्यापासून वाचविण्यात आले. ही कारवाई अत्यंत जोखमीची असून गौरक्षा हिंदू दल महाराष्ट्र, AHP राष्ट्रीय बजरंग दल, VHP Bajrang Dal, Agniveer Hindu संघटना यांच्या सदस्यांनी मिळून पोलिसांशी समन्वय साधून यशस्वी अंमलबजावणी केली. वर्धा जिल्ह्यातील सर्व गौरक्षक कार्यकर्त्यांनी या कारवाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून ही संपूर्ण कारवाई प्राणी हक्क, कायदा व सुरक्षा यांची जाणीव करून देणारी आहे. गोवंश तस्करी विरोधात अशी कठोर कारवाई आणि संघटित कारवाई भविष्यातील अशा गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी आदर्श ठरू शकते. पोलीस टाइम न्यूजसाठी राम नंदनवारची रिपोर्ट.